माझ्या बाजूला तृतीयपंथी राहायचे, बरोबर माझ्या बाजूला. मी हे आधी पण एकदा सांगितलेलं आहे की 8-10 जण राहायचे तिकडे आणि त्यांना हे लक्षात आलं की मी सकाळी 7ला जातो आणि रात्री 2ला येतो.
हं.
तर एक दिवशी माझ्या दरवाजावर नॉक केलं त्यांनी आणि त्यांनी विचारलं, तू करतोस काय? तर मी म्हणलं, मी नाटक सिनेमात काम करतो. तर तो तू सकाळी 7ला जातोस, 2ला येतोस. म्हणलं, असं असं आहे माझं शेड्यूल. तर त्यांनी मला म्हटलं, तुझ्या रूमची किल्ली मिळेल का? काय आम्ही 8 जण आहोत आणि आम्ही फार क्रॅम्प सिच्युएशन मध्ये राहतो. रात्री आम्ही 1-1:30ला निघू, पण तोवर 4 जण तिकडे राहतील, 4 जण इकडे राहतील. आणि मी पण ओके म्हणालो. मला समहाव असं वाटलं की काही प्रॉब्लेम नाही.
नाहीये.
भीती वाटली नाही असं नाही, पण आपण त्यांना जे समजतो ना तसं ते अजिबातच नाही.
हं.
म्हणजे अजिबात म्हणजे अजिबातच नाही. अतिशय Regular लाईफ जगणारी माणसंच आहेत ती.
बरोबर.
ते नंतर माझ्यासाठी डबा ठेवू लागले. ते जे जेवायचे त्यातलं ते माझ्यासाठी भुर्जी तर भुर्जी, कधी चिकन तर चिकन. काय मी जिथे राहत होतो तिथले 25 पैसे सुद्धा चोरीला गेले नाहीत कधी. का वस्तू इकडची तिकडे झाली नाही, काही घाण करून ठेवली आहे, कसंही टाकून निघून, काहीही नाही. माझ्याकडे तेव्हा पेजर होता, 9602149029 नावाचा पेजर होता. तो लक्षात राहिला माझ्यासाठी की ते सतत मला STD PCO बूथवरनं ते मेसेज टाकायचे पेजरवरनं, अंडा भुर्जी. मला मेसेज यायचा, अंडा भुर्जी, ओके आज अंडा भुर्जी आणली.
<chuckles>